मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा एका राशीबद्दल जी जितकी गूढ आहे तितकीच मोहक आहे. ही रास आहे मिथुन रास. दोन चेहऱ्याचं अनोखे रहस्य. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. या राशीला का म्हणतात दोन चेहऱ्याची रास? कधी तुम्हाला एखाद्या व्यक्तीमध्ये एकाच वेळी दोन वेगवेगळे स्वभाव दिसलेत का? उदाहरण, तोच माणूस कधी खूप हसतमुख, गप्पिष्ट, मित्रमंडळींमध्ये मिळ मिसळून जाणारा आणि त्याच वेळी दुसऱ्या क्षणी तोच माणूस गप्प, विचारात गुंतलेला, स्वतःच्या जगात हरवलेला. मित्रांनो, असं होतं कारण या राशीचा स्वामी आहे बुध ग्रह. बुध म्हणजे बुद्धिमत्ता, वेगवान विचारशक्ती आणि संवाद कौशल्य. मिथुन राशीचे लोक एकाच वेळी दोन जगात जगतात. बाहेरून ते एक, आतून ते अगदी दुसरे आणि हाच त्यांचा दोन चेहऱ्याचं रहस्य आहे. या व्हिडिओमध्ये आपण उलगडणार आहोत मिथुन राशीच्या स्वभावातील गुप्त द्वंद्व, त्यांच्या करिअर, प्रेम, विवाह आणि पैशाशी असलेल्या नात्यांचं रहस्य, मित्र आणि समाजांमध्ये त्यांची खरी ओळख, आयुष्यभर त्यांना मिळणारे भाग्याचे चढ उतार आणि शेवटी एक अद्भुत गोष्ट जी तुम्हाला स्वतःच्या किंवा ओळखीच्या मिथुन व्यक्तीबद्दल नवी नजर देईल. आणि म्हणूनच मित्रांनो, जर तुमची स्वतःची रास मिथुन असेल किंवा तुमचा जोडीदार, मित्र, पत्नी, पती, भाऊ, बहीण कुणीही मिथुन राशीचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहिला पाहिजे. कारण आज आपण शोधणार आहोत मिथुन राशीचे दोन चेहरे आणि त्यामागचं अनोखे रहस्य. मिथुन राशीचा स्वभाव समजून घेणं हे खरंच मोठं आव्हान आहे, कारण या राशीच्या माणसांमध्ये एकाच वेळी दोन वेगवेगळे रंग असतात. बाहेरून तो हसरा, खेळकर, गप्पिष्ट दिसतो, पण आतून त्याचा विचारांचा महासागर चालू असतो. पहिला चेहरा गप्पिष्ट, सोशल आणि मोहक. मिथुन राशीचे लोक जेव्हा लोकांमध्ये असतात तेव्हा ते अतिशय आकर्षक वाटतात. त्यांचा आवाज, त्यांचं बोलणं, त्यांचा आत्मविश्वास सगळंच इतरांना भुरळ घालणारं असतं. त्यांना नवीन मित्र बनवायला वेळ लागत नाही. गप्पा मारणं, विनोद करणं, नवीन कल्पना मांडणं हे त्यांचं नैसर्गिक कौशल्य आहे. त्यामुळे अनेकदा लोकांना वाटतं, वा, हा किती फ्रेंडली आहे, ओपन माइंडेड आहे. दुसरा चेहरा शांत, विचारमग्न आणि गूढ. पण मित्रांनो, हा फक्त पहिला चेहरा आहे. दुसऱ्या बाजूला तेवढेच गुप्त आणि विचारमग्न असतात. ते एकटे असताना स्वतःच्या जगात हरवतात. कधी ते अचानक गप्प बसतात, एखाद्या विचारात हरवतात किंवा स्वतःच्याच भावनांशी झुंजतात झुंजत असतात. हा त्यांचा हिडन फेस आहे जो फार कमी लोकांना दिसतो. का म्हणतात त्यांना दोन चेहऱ्याचे? याच कारणामुळे मिथुन राशीला दोन चेहऱ्याची रास म्हटलं जातं.
ते कधी कोणता चेहरा दाखवतील हे पूर्णपणे परिस्थितीवर अवलंबून असतं. काही लोकांना ते फेक वाटतात, पण खरं म्हणजे ते दोन्ही चेहरे त्यांच्या स्वभावाचा भाग आहेत. त्यांचं मन चपळ आहे, सतत बदलतं, म्हणूनच त्यांच्यात ही दुपदरी ओळख असते. त्यांच्या बुद्धीचं साम्राज्य. मिथुन राशीवर राज्य करतो बुध ग्रह, जो संवाद, विचार आणि बुद्धीचं प्रतीक आहे. म्हणूनच मिथुन राशीचे लोक खूप वेगाने विचार करतात. त्यांना एका ठिकाणी बसून राहणं अवघड जातं. सतत नवीन काहीतरी शिकणं, बोलणं, प्रवास करणं हेच त्यांचं जग आहे. ते जिज्ञासू असतात, प्रश्न विचारतात आणि माहिती गोळा करण्यामध्ये मास्टर असतात. नात्यांमधला दोन चेहऱ्यांचा स्वभाव. त्यांच्या या दोन चेहऱ्यांमुळे नात्यांमध्ये गोंधळ होतो. एकीकडे ते खूप प्रेमळ, हसतमुख, मजेशीर असतात, पण दुसऱ्या क्षणी ते अचानक गंभीर, चिडचिडे किंवा अगदी दुरावलेले वाटू शकतात. त्यामुळे जोडीदार किंवा मित्रांना वाटतं, हा खरा आहे की खोटा? पण सत्य हेच की हे दोन्ही चेहरे एकत्रितच त्याचं खरं व्यक्तिमत्व आहे. त्यांचं रहस्य. मिथुन राशींच्या लोकांमध्ये दोन आत्मे एकत्र राहतात असं म्हणतात. एक आत्मा बाहेरच्या जगाला दिसतो आणि दुसरा आत्मा फक्त त्यांच्याजवळच राहतो. आणि हाच त्यांचा सर्वात मोठा गूढपणा आहे. मित्रांनो, हा होता मिथुन राशीच्या दोन चेहऱ्याचा स्वभाव आणि त्यामागचं रहस्य. मिथुन राशीचं करिअर आणि यशाचं रहस्य. मित्रांनो, मिथुन राशीचा स्वभाव जितका बदलता आहे तितकंच त्यांचं करिअर आणि यशाचं गुपितही वेगळं आहे. ही रास म्हणजे सतत नवीनतेचा शोध. एका ठिकाणी बसून काम करणं त्यांना जमत नाही. त्यांचं मन सतत काहीतरी वेगळं करायला, शिकायला आणि बोलायला उत्सुक असतं. करिअरमधील खास गुण. मिथुन राशीचे लोक संवाद कलेचे बादशहा असतात. त्यांचा आवाज, त्यांची भाषा, लोकांशी वागण्याची कला सगळं जबरदस्त असतं. म्हणूनच ते पत्रकारिता, लेखन, अँकरिंग, शिक्षण, मार्केटिंग, पब्लिक रिलेशन, सेल्स अशा क्षेत्रात चमकतात. जिथे लोकांशी बोलावं लागतं, नवीन कल्पना मांडाव्या लागतात, तिथे ते आघाडीवर असतात. त्यांचा बदलता स्वभाव आणि करिअर. पण एक गोष्ट नक्की, मिथुन राशीला एका नोकरीत किंवा एका कामात खूप काळ टिकणं कठीण जातं. ते पटकन कंटाळतात. त्यांना असं वाटतं, आता काहीतरी वेगळं करूया. म्हणूनच त्यांच्या करिअरमध्ये अनेकदा बदल दिसतो. कधी नोकरी बदलतात, कधी व्यवसाय करतात, कधी एकाच वेळी दोन कामं सांभाळतात. त्यांच्या दोन चेहऱ्याच्या स्वभावामुळे ते मल्टीटास्किंगमध्ये मास्टर असतात. भाग्य कुठे साथ देतं? त्यांना भाग्य सर्वाधिक साथ देतं जेव्हा ते लोकांशी जोडलेलं काम करतात. उदाहरण: कलाकार, शिक्षण, लेखक, अभिनेता, वक्ता, बिझनेस प्रेझेंटेशन एक्सपर्ट.
जिथे लोक त्यांना ऐकतात, त्यांच्याकडे लक्ष देतात, तिथे ते झपाट्याने वर चढतात. कारण त्यांच्याकडे लोकांना पटवून देण्याची अनोखी ताकद असते. कमजोरी कुठे दिसते? त्यांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे स्थैर्याचा अभाव. ते खूप प्रतिभावान असूनही कधी एकाच क्षेत्रात टिकून राहत नाहीत. कधी त्यांचा उत्साह ओसरतो, कधी निर्णय बदलतात, तर कधी स्वतःचं मन बदलतं. यामुळे काही वेळा मोठं यश त्यांच्या हाती आलं असतानाही ते गमावतात. यशाचं गुपित. मिथुन राशीच्या लोकांनी जर स्वतःला एकाच दिशेला स्थिर केलं आणि आपला आपल्या संवाद कौशल्याचा योग्य उपयोग केला तर ते जगात कुठेही थांबवता येणार नाहीत. त्यांचं यशाचं गुपित म्हणजे लोकांशी नातं जोडणं, सतत नवीन शिकणं आणि आपल्या बदलत्या स्वभावाला योग्य दिशा देणं. मित्रांनो, हा होता मिथुन राशीच्या करिअर आणि यशाचं रहस्य. मिथुन राशीचं प्रेम आणि विवाहाचं रहस्य. मिथुन राशीबद्दल एक गोष्ट सगळ्यांना ठाऊक आहे, ते खूप आकर्षक आणि मोहक असतात. त्यांच्या गप्पा, त्यांचा विनोद बुद्धी आणि त्यांच्या नजरेतील वेगळेपण हे पाहून कोणालाही त्यांच्याकडे ओढ वाटल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच प्रेमसंबंधाच्या बाबतीत मिथुन राशी नेहमी चर्चेत असते. प्रेमात दोन चेहरे. जसं त्यांच्या स्वभावात दोन चेहरे असतात, तसंच त्यांच्या प्रेमसंबंधातही असतात. एकीकडे ते प्रेमळ, रोमॅन्टिक, मजेशीर आणि आपल्या जोडीदाराला खुश ठेवणारे असतात, तर दुसरीकडे ते कधी अचानक दुरावलेले, विचारात हरवलेले किंवा अगदी गप्प बसलेले असतात. त्यांचा जोडीदार अनेकदा गोंधळून जातो, हा मला खरंच प्रेम करतो का की फक्त खेळतोय? प्रेमाची ताकद. मिथुन राशीच्या लोकांचं हृदय खूप मोठं असतं. ते एकदा खरं प्रेमात पडले की खूप काही देऊ शकतात. वेळ, लक्ष, गप्पा, स्वप्न. त्यांचा रोमॅन्टिक अंदाज वेगळाच असतो. तेव्हा ते खरंच निष्ठावान असतात. विवाह जीवनातील रहस्य. विवाहानंतर मिथुन राशींचे लो दोन चेहरे अधिक स्पष्ट दिसतात. कधी ते जोडीदाराला हसवणारे, मजा करणारे, नवनवीन कल्पना आणणारे असतात, तर कधी ते आपल्या कामात, विचारांमध्ये किंवा स्वप्नांमध्ये इतके गुंततात की जोडीदाराला वाटतं, हा मला वेळच देत नाही. यामुळे नात्यात कधी गोडवा तर कधी दुरावा असतो. जोडीदाराशी जुळणं. मिथुन राशीला असा जोडीदार हवा असतो जो त्यांच्या बदलत्या स्वभावाला समजून घेईल, ज्याला त्याचं बोलणं, त्यांची जिज्ञासा, त्यांची सततची बदलती ऊर्जा आवडेल. स्थिर, गंभीर आणि संयमी जोडीदार असेल तर विवाह यशस्वी होतो. पण जोडीदारही खूप संवेदनशील किंवा जास्त अपेक्षा करणारा असेल तर नातं ताणलं जातं. प्रेमाचं खऱ्या अर्थाने रहस्य. मिथुन राशीच्या प्रेमाचं खरं रहस्य म्हणजे ते आपल्या जोडीदाराला सर्वोत्तम मित्र मानतात. जोडीदाराशी बोलता आलं नाही तर त्यांचं प्रेम अधुरं राहतं. ते फक्त शरीराने नाही तर मनाने, विचारांनी आणि गप्पांनी प्रेम करतात आणि हाच त्यांचा सर्वात मोठा बलस्थान आहे. मिथुन राशी आणि पैसा प्लस भाग्याचं रहस्य. मित्रांनो, मिथुन राशीचं नातं पैसा आणि भाग्याशी खूप रोचक आहे. त्यांचं आयुष्य म्हणजे कधी खूप पैसा, कधी हातातलं निसटून जाणं, कधी भाग्याची साथ तर कधी अचानक अडथळे. पैशाशीच त्यांचं नातं. मिथुन राशीचे लोक पैशाला महत्त्व देतात, पण ते पैशाला बांधून राहत नाहीत. त्यांच्यासाठी पैसा म्हणजे जगण्यासाठी आणि मजा करण्यासाठीचं साधन. त्यांना पैसा कमवायला खूप वेळ लागत नाही, कारण त्यांच्याकडे लोकांशी पटवून देण्याची कला असते. व्यवसाय, मार्केटिंग, कम्युनिकेशन, मीडिया, जिथे हुशारी आणि बोलणं लागतं तिथे पैसा सहज येतो. पण खरी गोष्ट अशी आहे की पैसा टिकवणं हे त्यांना कठीण जातं, कारण त्यांचा खर्च खूप जास्त असतो. नवीन गॅजेट्स, प्रवास, मित्रांसोबत मजा, नवीन कपडे, त्यांना सतत नवीन अनुभव हवे असतात आणि त्यासाठी पैसा ओतला जातो. त्यामुळे कधी हातात भरपूर पैसा असूनही अचानक रिकामेपणा जाणवतो. भाग्याची साथ भाग्याची साथ. मिथुन राशीच्या आयुष्यात भाग्य त्यांना मदत करतं, पण शेवटच्या क्षणी कधी ते खूप कष्ट करून थकतात आणि वाटतं आता काही होणार नाही, तेव्हाच अचानक भाग्याचं दार उघडतं. पण लक्षात ठेवा, भाग्य त्यांना तितकंच साथ देतं जेवढं ते स्वतः मेहनत करतात. म्हणजे मिथुन राशीला आकाशातून यश मिळत नाही, तर त्यांच्या मेंदू, त्यांची बोलण्याची कला आणि त्यांचा प्रयत्न यामुळेच भाग्य उजळतं. गुंतवणुकीत सावधगिरी. मिथुन राशीचे लोक पटकन निर्णय घेतात. त्यामुळे गुंतवणुकीत कधी ते घाई करतात, कधी मित्रांच्या बोलण्यावर येऊन चुकीचे निर्णय घेतात. यामुळे त्यांना नुकसान होऊ शकतं. त्यांचं खरं बलस्थान म्हणजे माहिती गोळा करणं. जर त्यांनी एखादी गुंतवणूक नीट तपासून केली तर पैसा नक्कीच त्यांच्याकडे टिकतो. पैसा आणि आनंद. मिथुन राशीला पैसा मिळाला की ते आनंद साजरा करतात, पण त्यांच्या आनंदाचा खरा स्रोत पैसा नसतो. त्यांचा आनंद म्हणजे प्रवास, मित्र, अनुभव, नवनवीन गोष्टी शिकणं. म्हणूनच ते पैसा जपण्यापेक्षा खर्च करून आठवणी बनवायला जास्त प्राधान्य देतात. त्यांचं गुपित. पैसा त्यांच्या हातातून निसटतो, पण त्यांना नेहमी नाव कमावता येतं त्यांच्या बुद्धीमुळे आणि संवाद कलेमुळे. ते कधीच कायम गरीब राहत नाहीत. म्हणूनच मिथुन राशी कधीच खूप श्रीमंत तर कधीच खूप गरीब नाही, सतत मधल्या मार्गावर असं म्हणतात. मिथुन राशी आणि समाज, मैत्री. मिथुन राशीचा माणूस म्हणजे सोशल नेटवर्किंगचा बादशाह. ते जिथे जातात तिथे पटकन मित्र जोडतात. त्यांचं हसतमुख व्यक्तिमत्व, गप्पांचा खजिना आणि प्रत्येकाला आपलंसं वाटायला लावणारी कला ह्यामुळे त्यांना एकटे कधीच राहावं लागत नाही. मैत्रीचं रहस्य. मिथुन राशीचे मित्र खूप असतात, पण खरे मनाचे जवळचे फार थोडे असतात. ते सगळ्यांशी हसतात, बोलतात, मजा करतात, पण मनातील गुपित फक्त निवडक लोकांनाच सांगतात. त्यांना अशा मित्रांची गरज असते जे त्यांना समजून घेतील, त्यांना बदलता मूड स्वीकारतील. समाजातील ओळख. समाजात ते नेहमी लोकप्रिय असतात. फंक्शन असो, पार्टी असो किंवा गप्पांचा कट्टा, मिथुन राशीशिवाय रंग चढत नाही. लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात, कारण त्यांच्यात नेहमी नवीनतेची चुणूक असते. मिथुन राशी आणि पूजेसाठी.
योग्य देवता. मिथुन राशीचा स्वामी आहे बुध ग्रह, जो बुद्धी, वाणी आणि व्यापार यांचा अधिपती मानला जातो. म्हणूनच मिथुन राशीच्या लोकांना त्यांच्या आयुष्यात स्थैर्य, यश आणि शुभ फल हवे असेल तर बुधाशी संबंधित देवतांची पूजा करणं अत्यंत आवश्यक आहे. कोणत्या देवाची पूजा करावी? भगवान विष्णू. बुध ग्रहाचा अधिपती म्हणून भगवान विष्णूची पूजा विशेष फलदायी ठरते. विष्णूच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप मिथुन राशीच्या लोकांना यश, स्थैर्य आणि बुद्धीची स्पष्टता देतो. भगवान गणेश. वाणी, संवाद कला आणि अडथळे दूर करण्यासाठी गणेश पूजन उत्तम आहे, कारण गणपती बाप्पा बुधाशी थेट संबंधित मानले जातात. बुधवारी गणेशाची पूजा केल्यास कामात अडथळे दूर होतात आणि नवीन संधी मिळतात. देवी सरस्वती. ज्ञान, बुद्धी आणि वक्तृत्व शक्ती यासाठी सरस्वती पूजन मिथुन राशीला विशेष फल देतं. ज्यांना शिक्षण, लेखन, अध्यापन किंवा कम्युनिकेशन क्षेत्रात यश हवंय त्यांनी देवी सरस्वतीचं स्मरण नक्की करावं. उपाय काय करावा? बुधवारी उपास करणं, हिरव्या रंगाचे कपडे वापरणं, हिरवे मूग दान करणं आणि दररोज ओम ब्राम ब्रीम ब्रोस बुधाय नमः हा मंत्र जप करणं. हे उपाय केल्याने बुध ग्रह प्रसन्न होतो आणि मिथुन राशीच्या जीवनात पैसा, यश आणि भाग्य वाढतं. मित्रांनो, मिथुन राशीचं व्यक्तिमत्व खरंच अद्भुत आहे. कधी दोन चेहरे, कधी दोन विचार, पण त्यांची बुद्धी, त्यांची वाणी आणि त्यांची ऊर्जा ही जगात कोणालाही मागे टाकणारी आहे. त्यांना फक्त थोडं स्थैर्य हवं आणि योग्य दिशेला मेहनत करायची आहे. जर त्यांनी भगवान विष्णू, गणेश आणि सरस्वतीची भक्ती मनापासून केली तर आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांना फलप्राप्ती नक्कीच होईल. तेव्हा मिथुन राशीच्या सर्व मित्रांनो, तुमचं हसत हसतं खेळतं आयुष्य, तुमचं करिअर, तुमचं प्रेम आणि तुमचं भाग्य नेहमी उजळत राहो हीच शुभेच्छा. हा होता आपल्या मिथुन राशीचा संपूर्ण प्रवास, दोन चेहऱ्याच्या रहस्यांपासून ते देवपूजेतल्या गुपितांपर्यंत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या राशींच्या रहस्यांसह. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी. धन्यवाद.